नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आता एक 10-12 दिवसापूर्वीच माझी शाळा आपण कविता ऐकली होती. आजची ही कविता आहे, अष्टाक्षरी रचना आहे, हेही बदल होतील. कवितेचे शीर्षक आहे हे ही बदल होतील. तर ते बदल कसे होतील ते या कवितेत सांगितले आणि काय काय विसंगती आहे समाजात, ती कशी बदली करता येईल, त्यात कसा बदल करता येईल, की ती कशी दूर करता येईल, त्याचं कविते शेवटी सांगितले. म्हणून पहिला शाळेचा उल्लेख केला. शाळा कविता आपली माझी शाळा आत्ताच झाली आहे नुकतीच. तर कविता ऐकूया. कवितेचे शीर्षक आहे, अष्टाक्षरी कविता आहे, हे ही बदल होतील. समाजात जातीपाती दूर करण्या झटूया. समाजात जातीपाती दूर करण्या झटूया, हीन दिन ही भावना विसर्जित करूया. समाजात जातीपाती दूर करण्या झटूया, हीन दिन ही भावना विसर्जित करूया. दैन्य आले नशिबी हे, दैन्य म्हणजे गरिबी, खूप हालाकीची परिस्थिती. दैन्य आले नशिबी हे, त्यात बदल आणूया. दैन्य आले नशिबी त्यात बदल आणूया. शिक्षणाला वंचित जे त्यांना आधी शिकूया. शिक्षणाला वंचित जे त्यांना आधी शिकूया. अंधश्रद्धा जोपासती संवादाने सुधारूया. जे अंधश्रद्धा जोपासतात त्यांचं प्रबोधन करून, त्यांच्याशी बोलून अंधश्रद्धा जोपासती संवादाने सुधारूया. योग्य रीतिरिवाजाचा मान आपण राखूया. रीतिरिवाज जे असतात जुने ते सगळेच टाकाऊ नसतात, सगळेच व्यर्थ नसतात. आपल्या पूर्वजांनी जे काही रीतिरिवाज केलेत ते खूप विचारांती केलेले आहेत, पण कालावघात त्यात काही नको ते प्रघात, काही प्रथा परंपरा सुरू झाल्या आणि त्यामुळे मग चांगल्याचे मोल आपल्याला समजत नाही असं झालं आहे. म्हणून अंधश्रद्धा जोपासती संवादाने सुधारूया. योग्य रीतिरिवाजाचा मान आपण राखूया. धर्म प्रत्येक वेगळा समजून हे घेऊया. सर्वधर्म समान हे सगळं खोटं आहे, हे तर आपल्याला माहितीच आहे. धर्म प्रत्येक वेगळा समजून हे घेऊया, तरी सगळ्या धर्मांचा योग्य सन्मान करूया. वादतंटे घरोघरी, वादतंटे घरोघरी मतभेद मिटवूया. आपसात नको क्लेश एक होऊन जगूया. वादतंटे घरोघरी मतभेद मिटवूया, आपसात नको क्लेश एक होऊन जगूया. सारे हे होईल शक्य, सारे हे होईल शक्य मात्र शिक्षण घेऊया. सारे हे होईल शक्य मात्र शिक्षण घेऊया. आणि हवे ते बदल शिक्षणाने घडवूया. आणि हवे ते बदल शिक्षणाने घडवूया. मित्रांनो, ही कविता आजची कशी वाटली? आवडली तर लाईक करा, नाही आवडली तरी सांगा, चुकलं असेल तरी सांगा. आपल्या मित्रमंडळींना, आप्तांना ही कविता शेअर करा आणि ह्या चॅनलला कोणी सबस्क्राईब करायचं अजून राहिलं असेल, जवळपास 380-82 कविता झालेल्या आहेत, 5 उपक्रम आहेत, तर सबस्क्राईब तुम्ही जरूर करा. वेळेनुसार सवड काढून आपल्या आवडीप्रमाणे कविता ऐका. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.